Chandrapur जिल्ह्यातील Rajura मतदारसंघात भाजपचा अनपेक्षित विजय झाला. भाजप उमेदवार माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराव भोंगळे यांनी तीन हजार चौपन्न एवढ्या निसटल्या फरकाने पराभव केला. काँग्रेसचे विद्यमान आमदार काँग्रेसचे सुभाष धोटे द्वितीय, तर शेतकरी संघटना नेते ॲडव्होकेट वामनराव चटप तिसऱ्या स्थानी राहिले. भाजपचे दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार यांचे शिष्य असलेल्या देवराव भोंगळे यांच्या उमेदवारीला स्थानिक भाजप संघटनेचा विरोध होता. मतमोजणीतही भोंगळे सतत तिसऱ्या क्रमांकावर होते. मात्र शेवटच्या टप्प्यात भोंगळे यांनी निर्णायक आघाडी घेत विरोधकांना चित्त केले. या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी क्षेत्रात एकच जल्लोष केला. हा भाग विकासाच्या मुख्य प्रवाहात आणू असा विश्वास देवराव भोंगळे यांनी व्यक्त केला.
खरं तर या विजयाचं मी वर्णनच करू शकत नाही की कार्यकर्त्यांचं प्रचंड परिश्रम आणि या मतदारसंघातील जनता जे विकासाचं स्वप्न बघत होतं त्या स्वप्नपूर्तीचा दिवसाच्या स्वप्नपूर्ती गाठण्याच्या अनुषंगानं हे टाकलेलं पहिलं पाऊल आहे. निश्चितच पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने मला उमेदवारी दिली. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, अमितजी शहा, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे आणि ज्यांचं बोट धरून मी राजकारणामध्ये आलो ते माझे गुरु सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी माझा विश्वास टाकला, माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. आणि खरं तर या मतदारसंघामध्ये मी नौका होतो. चौदा महिने आणि तेवीस दिवस झाले मला इथं आल्याला फक्त. आणि या एवढ्या छोट्याशा कालावधीमध्ये जो मतदारसंघ दुसऱ्या पक्षाचा काँग्रेसचा गड राहिला त्या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांनी प्रचंड परिश्रम घेतले. म्हणजे एक एक सोन्यासारखा कार्यकर्ता मला लाभला, मला त्यांनी स्वीकारलं. आणि खरं तर अनेक दिग्गज नेत्यांचा मला माझ्या पक्षातला विरोध होता, त्या विरोधाला झुगारून म्हणजे माझ्या उमेदवारीला सुद्धा आमच्या पक्षातल्या नेत्यांनी विरोध केला आणि त्या विरोधाला झुगारून सुद्धा कार्यकर्त्यांनी ताकदीनं पाच माझ्या पाठीमागे उभे राहिले, प्रचंड संघर्ष केला. हा विजय सोपा नव्हताच आणि हा अशक्यप्राय वाटणारा विजय हा कार्यकर्त्यांनी मेहनतीच्या बळावर हा शक्य करून दिला. आणि या मतदारसंघ गेल्या पन्नास वर्षापासून आपण पाहतो विकासापासून दूर होता. आणि माझा माझे गुरु सुधीरभाऊ म्हणतात की दिला शब्द केला पूर्ण, मी सुद्धा त्याच वाक्यावर चालतो आणि जे बोलतो तेच करतो आणि जे करतो ते बोलतो. आणि या मतदारसंघातील जनतेचं विकासाचं स्वप्न होतं. अगदी गोंडपिपरी असेल, Rajura असेल, कोरपना, गडचांदूर, जिवती या भाग विकासापासून कोसो दूर आहे. आणि जे स्वप्न ज्यांचं होतं त्यांना वाटलं की स्वप्न पूर्ण करणारा एखादा पोरगा पुढे येत आहे. आणि या सर्व मतदारांचे मी जाहीर आभार मानतो. मतदारांनी माझा विश्वास टाकला आणि आपल्या माध्यमातून या मतदारसंघातील जनतेला सांगतो की जे बोललो ते पूर्ण करणार.